नमस्कार. शिवना येथील अबूबकर मसरूर यांनी परत केली 50 हजारांची वस्तू. प्रतिनिधी सलीम कुरेशी, धनंजय जाधव. औरंगाबाद ते अंधारी रस्त्यावरून येत असताना फोर व्हीलरमधून कॅमेऱ्याची लेन्स गाडीतून खाली पडली असता घरी आल्यानंतर सदरील वस्तू चेक केली तेव्हा त्यांना ती सापडली नाही. त्यांनी ताबडतोब सदरील रस्त्याने अंधारी ते फरशी पाटा पर्यंत कसून चौकशी केली, परंतु त्यांना लेन्स सापडली नाही. ते म्हणाले, ते घरी आल्यानंतर आम्ही प्रत्येक व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ग्रुपवरती मेसेज केला असता शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद येथील युवक किरण कासार, फोटोग्राफर शिवना यांनी संपर्क साधला तेव्हा आमच्या मनाला शांती मिळाली व शेख अबूबकर मसरूर हुसनुद्दीन इसामुद्दीन औरंगाबादवरून शिवनाला येत असताना त्यांना कापडी पिशवी मध्ये लेन्स आढळून आली. सदरील जागेवरती इकडे तिकडे बघून कोणी न आढळून आल्याने त्यांनी ती लेन्स सोबत आणली. अबूबकर यांनी इमानदारी राखून शिवना गावातील फोटोग्राफर किरण कासार यांच्याकडे संपर्क साधला असता किरण कासार यांनी सदरील वस्तूचे फोटो व माहिती टाकली होती. त्यांनी लगेच संपर्क साधला. अबूबकर यांनी सदरील व्यक्तीची वस्तू आपल्या इमानदारीने त्यांच्या स्वाधीन केली. नंतर त्यांनी लेन्सचे ओरिजिनल बिल मागवून ज्याची वस्तू त्याला शिवना गावात धनंजय जाधव यांना परत दिली. धनंजय जाधव व त्यांचे मित्र यांनी त्यांचे मनापासून धन्यवाद मानले व तसेच उपस्थित किरण कासार, वसीम खान, शेख अमील, धनंजय जाधव, अमोल पांडव, गोपाल जाधव, सूरज राऊत यांनी आभार व्यक्त केले. यावेळी बीट जमादार संदीप कोतालकर, विकास लोखंडे.
आपलं काय नाव?
धनंजय जाधव.
आपली समस्या काय झाली होती, काय प्रकरण घडलं होतं?
आम्ही औरंगाबादहून अंधेरीला येत होतो. अंधेरी येताना मी साई हॉटेलवरती जेवण केलं, तर ते चुकून लेन्स आमच्या गाडीच्या वरती राहिली, टापावरती राहिल्यामुळे ते गाडी चालू गाडीतून पडली. ते भाऊ औरंगाबादहून येताना यांना भेटली, त्यांनी संपर्क केला ग्रुपवर मेसेज टाकून. तो मेसेज आम्ही बघितला, आम्ही त्यांना कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर आमचं बोलणं आलं आणि आज आम्ही ते ओरिजिनल आमच्याकडे बिल होतं, आम्ही ते बिल घेऊन येऊन त्यांना दाखवलं. आमची वस्तू आम्हाला सुखरूप मिळाली, त्याबद्दल आमच्या भाऊचं धन्यवाद.
आता आपल्यासोबत अजंठा पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक साहेब आहे, यांच्यासोबत तुम्हाला एक चीज भेटलेली आहे. साहेब, आपण काय बोलणार आहे?
मी एवढंच सांगेल की हे अबूबकर भैयाचं यामध्ये खूप खूप धन्यवाद. त्यांना जी वस्तू मिळाली ती इमानीद्वारे त्यांची संपर्क करून, कोणताही हे नसताना संपर्क करून त्यांच्यापर्यंत मिळवून दिली. ते ज्यांची वस्तू हरवली होती त्यांचं सुख त्यांनाच माहिती आहे की वस्तू मिळाल्यानंतर त्यांच्या भावना किती हे झाल्या असं. आणि एक गरीब माणूस होता, 50 हजाराची वस्तू होती, जर हे झाली असती त्याच्या व्यवसायावर नक्कीच परिणाम झाला असता. दोघांचेही म्हणजे ज्यांना मिळाली त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो त्यांच्या चांगल्या कर्तव्याबद्दल.
सर, आपण शिवनाची बीट आपल्यापाशी आहे आणि तुमच्या गावामध्ये हे चीज मुस्लिम समाजाकडून देण्यात आलेली आहे. आपण तुमच्या हाताने वस्तू देण्यात आली, आपण काय म्हणणार याच्याबद्दल?
नाही, अबुबकर भायाचं खरंच धन्यवाद, कारण की ज्याची वस्तू त्याला मिळालीच पाहिजे. त्यात वैयक्तिक स्वार्थ न ठेवता, कुठल्याही प्रकारचा काय म्हणता येईल त्याला, मोह न ठेवता त्यांनी प्रामाणिकपणे एका माणसाला येऊन भेटून त्यांच्याद्वारे ज्यांची मूळ वस्तू आहे त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि चांगलं वाटतं जर आपल्या बीटमध्ये असं काही व्हायला नाही पाहिजे याच्यानंतर. जर कोण्या एखाद्या प्रामाणिकपणे एखादं पॉकेटही भेटलं, 10 रुपये जरी आपले हरवले तरी आपण परेशान होऊन जातो. तर ज्याची वस्तू त्याला मिळाल्यानंतर खूप बरं वाटतं, चांगलं वाटतं.
तुम्हारे को क्या बोलना है भाई, ये चीज़ मिली और आपको कैसा लगा ये चीज़ आपके पास में आने के बाद में?
नहीं, हमारे को मिली तो हमारा पहले यही हुआ, घर पर आते ही मतलब हमारे को वापस देना थी और मैं इसके सिलसिले में किरण भैया के पास आया और उनको बोला कि मैं अलन को जा रहा बोल के सबसे इंक्वायरी करता.
ये चीज़ वापस करने के लिए?
हाँ, ये वापस करने के लिए मैं बोला इनको, कभी मेरे को खर्चा भी आया थोड़ा बहुत जेब से, तो मैं करूँगा, मगर मुझे वापस देना है. तो बोले नहीं, कुछ ज़रूरत नहीं, बोले अपने पास महाराष्ट्र के जितने भी फोटोग्राफर है सबके ग्रुप है, बोले उस पर अपन डाल देंगे. और डालने के बाद समझ लो 10 से 15 घंटे के अंदर हमारे को रिस्पांस मिला इसका और इनका कॉल आया.